आदरणीय मुख्याध्यापिका मोनिका मॅम, पर्यवेक्षिका झेबा मॅम, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या हृदयाच्या अगदी जवळ असलेल्या मराठी भाषेचा गौरव साजरा करण्यासाठी या प्रार्थना सभेला एकत्र जमलो आहोत. चला तर मग या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात करूया दीप प्रज्वलनाने. मुख्याध्यापिका मोनिका मॅम, पर्यवेक्षिका झेबा मॅम, मराठी भाषा विभाग प्रमुख सुमित सर यांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करावे.
ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय. ॐ शांती शांती शांतिः. ॐ शांती शांती शांतिः. ॐ शांती शांती शांतिः.
मराठी ही केवळ एक भाषा नाही, तर संवेदनांचा प्रवाह आहे, ज्ञानाचा सागर आहे. या भाषेच्या समृद्ध परंपरेचा गौरव करणारे एक सुंदर गीत आपल्यासमोर सादर करीत आहेत आमचे इयत्ता सहावीचे विद्यार्थी. चला तर या गीताचा आस्वाद घेऊया.
तू ही संजीवनी, मनमोहिनी, तू ही रणरागिणी, तू ही मराठी भाषा ग, तू आमची जननी.
सह्याद्रीच्या कणाकणातून, उंच पावऱ्या मनामनातून, झरझरत्या झराझरातून, भिरभिर फिरत्या वाऱ्या वाऱ्यातून, ओ शुभ्र सावळ्या नभा नभातून, सागराच्या लहरी लहरीतून, आवाज एक घुमतो, आवाज एक घुमतो. वंदे मराठी, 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 वंदे मराठी.
माय मराठी तुझियासाठी प्राणही माझे अर्पण अर्पण. तुझ्या गंधाने दरवळून जाई प्रत्येक जणांचे जीवन जीवन.
वसंतातल्या हिरवळ मातीतून, नांगरलेल्या काळ्या मातीतून, ओ अंकुरलेल्या बीजा बीजातून, कळकळणाऱ्या विजा विजातून, आवाज एक घुमतो, आवाज एक घुमतो. वंदे मराठी, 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 वंदे मराठी.
वा, किती सुंदर गीत होतं. मराठी भाषेचे.
अभिमान या सुरांमधून अगदी जिवंत झाला. आता आपण पुढील कार्यक्रमाकडे वळूया. मराठी भाषा केवळ शब्दांची जुळवाजुळव नाही, ती आपल्या मनातील भावना व्यक्त करण्याचे प्रभावी माध्यम आहे. एका सुंदर नृत्याविष्कारातून मराठी भाषेविषयी भावना व्यक्त करीत आहेत आमचे इयत्ता सहावीचे विद्यार्थी.
तुला रगाडी गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकीची, रगत निघल तरी बी हसल शाबासकीची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझा.
या सुंदर नृत्याविष्कारासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मराठी भाषेच्या जडणघडणीत अनेक साहित्यिकांनी अमूल्य योगदान दिले आहे. कुसुमाग्रज अर्थात वि वा शिरवाडकर यांच्या यांच्याविषयी व मराठी भाषा गौरव दिनाविषयी विचार व्यक्त करण्यासाठी मी प्रत्युषला आमंत्रित करते.
माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. कवितेच्या या ओळी असो किंवा ओळखलत का सर मला पावसात आला कोणी ही कविता, किंवा अगदी जगावं की मरावं हा एकच सवाल आहे, अशा ओळी कानी पडताच क्षणात कणा कवितेची व नटसम्राट नाटकाची आठवण न होणारे मराठी मन शोधूनही सापडणार नाही.
ज्या अनमोल व अद्वितीय लेखणीतून अशा विविध अजरामर साहित्य कलाकृती पस प्रसवल्या त्या मराठी साहित्यातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्ञानपीठ व पद्मभूषण पुरस्कार विजेते कविश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. विष्णू वामन शिरवाडकर हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी, लेखक, नाटककार, कथाकार, कादंबरीकार, काव्यलेखक व समीक्षक होते. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी महाराष्ट्राच्या पुणे येथे झाला. त्यांचे मूळ नाव गजानन रंगनाथ शिरवाडकर असे होते. परंतु लहान असतानाच त्यांच्या काकांनी त्यांना दत्तक घेतले, ज्यामुळे त्यांचे नाव बदलून विष्णू वामन शिरवाडकर असे ठेवण्यात आले. कुसुमाग्रज यांचे यांचे वडील क वकील होते. त्यांना सहा भाऊ आणि कुसुम नावाची एक लहान बहीण होती. कुसुम ही घरातील सर्वांची लाडकी होती. एकुलती एक बहीण असल्याने त्यांनी कुसुमचे अग्रज अर्थात कुसुमाग्रज कुसुमाग्रज नाव धारण केले. तेव्हापासून तेव्हापासूनच शिरवाडकर हे कुसुमाग्रज या टोपण नावाने लेखन करू लागले. यात त्यांचं बहिणीबाबत प्रेम व्यक्त होते. कुसुमाग्रजांचे मराठी साहित्यातील योगदान पाहून त्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी दरवर्षी जागतिक मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन. धन्यवाद.
काय छान विचार होते. खरंच आपली मराठी भाषा किती समृद्ध आहे. छान विचार होते. खरंच आपली मराठी भाषा किती समृद्ध आहे याची जाणीव झाली. मी ऋता मॅम यांना विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावे.
नमस्कार, सुप्रभात. सर्वांना जागतिक मराठी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारतातल्या बऱ्याच भाषा कुठच्या लिपीमध्ये लिहिल्या जातात तुम्हाला माहिती आहे का? लिपीचं नाव? अगदी बरोबर, देवनागरी लिपीमध्ये आपल्या भाषा सगळ्या लिहिल्या जातात. हिंदी, मराठी, संस्कृत, पंजाबी यासारख्या अनेक भाषा या देवनागरी लिपीमधूनच लिहिल्या जातात. आणि आपल्या मराठी भाषेमध्ये एकूण वर्ण किती आहेत? वर्ण म्हणजे अक्षरं. अक्षरं किती आहेत कोणाला माहिती आहे का? अक्षरं किती आहेत त्याच्यामध्ये एकूण? मोजू नका. <laughs> बावन्न आहेत एकूण. असं मोठं म्हणजे केवळ बावन्न अक्षरच नाहीत, तर त्याच्या जोडीला आकार, उकार, स्वल्पविराम, अल्पविराम यासारखे अनेक सौंदर्य परिधान करून आपली मराठी भाषा किंवा संस्कृत भाषा येते.
माझ्या वाचनात काल एक सुंदर कविता आली या मराठी भाषेचं सौंदर्य व्यक्त करणारी. तीच आज मी तुम्हाला सादर करून दाखवणार आहे, वाचून दाखवणार आहे. पण या कवितेचे कवी मात्र अज्ञात आहेत, मला माहिती नाही कोण आहेत ते. कवितेचं नाव आहे शृंगार मराठीचा. अनुस्वारी शुभ कुंकुमते भाळी सौदामिनी, प्रश्नचिन्ह डुलती झुमके सुंदर तव कानी, कानावरती नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी, काना काना गुंफून माला खुलवी तुझ नमानिनी, वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला, मात्राचा मग सुवर्ण चाफा वेणीवर माळला, उद्गाराचा तोगे छल्ला लटके कमरेला, अवतरणांच्या बटा मनोहर भावती चेहऱ्याला, उकाराचे पैंजण झुमझुम पदकमलांच्या वरी, पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी, पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी. धन्यवाद.
मॅम यांना विनंती कर व्यक्त करावी.
दोन शब्दी बोलणार आहे बस. तुम्ही सगळ्यांना माझेतर्फे जागतिक मराठी भाषा दिवसची हार्दिक शुभेच्छा. And yes, I know, I know the importance of mother tongue. Why is it called as mother tongue or Matribhasha is because of the comfort it gives us, because of the ease it gives us to express, isn't it? And whenever we, uh, listen to such poetry, literature done in a particular language, you know, it's, it's very important that all of us, when we are learning, we should also explore the creative aspect, the aesthetic aspect of a language. And that can be done beautifully when you are in fourth and fifth standard. You start writing small, small four, four lines of poetry or short stories by yourself, using the words which you have learned, uh, in your textbooks or which has been taught in the classroom. If you are going to use that words and you are go-, if you are going to read as much as possible in that language, the literature, Marathi also has a very, very rich, uh, literature. So, and we have many books in our library. So once you start reading, you will build on more vocabulary. And once you build on more vocabulary, you can further express writing yourself in that. Okay, that is also, creative writing is a very, very important aspect of Marathi. Fine. Thank you so much. Have a good day.
धन्यवाद मॅम. आता आपल्या कार्यक्रमाच्या समारोपाकडे वळूया. प्रतिज्ञा, राज्यगीत व त्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता होईल. प्रतिज्ञेसाठी अन्वीला मी रंगमंचावर आमंत्रित करते.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी मी निष्ठा निष्ठा राखण्याची मी मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. धन्यवाद.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे.
होतु किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होवावेची. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला सुखिया झाला.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी भूमिनी कडकडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, गोलादी मनगटे खेळती खेळती कठेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, त्रिदळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त दाखवितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
बोलो भारत माता की.
या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या Sonal ma'am, Meera ma'am, Jared sir, Anil sir, Kamal ma'am, Yogesh sir व सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे मनःपूर्व आभार. जय महाराष्ट्र, जय मराठी. धन्यवाद.